औंढा नागनाथ शहरामध्ये गुढीपाडव्यानिमित्त नागनाथ ज्वेलर्सचा भव्य शुभारंभ. ग्राहकांच्या सेवेमध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर श्री नागनाथ ज्वेलर्स शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी आमदार संतोष बांगर, महंत आत्मानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते श्री नागनाथ ज्वेलर्सचे उद्घाटन करण्यात आले. नागनाथ ज्वेलर्सच्या उद्घाटन प्रसंगी अनेकांनी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर भरती सोने खरेदी केले. औंढा शहरामध्ये ठाकूर परिवार तीन पिढ्यांपासून वास्तव्यास आहेत. ठाकूर परिवाराने भाजीपाला, केळी विकण्यापासून पानपट्टी, हॉटेल, सामाजिक, धार्मिक, राजकीय वाटचाल यशस्वीतेने पंचायत समिती नगर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी तिच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पदाने ठाकूर बंधू यांनी आज यशस्वीतेने सोन्याच्या व्यवसायात मजल मारून आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने औंढा शहरामध्ये श्री नागनाथ ज्वेलर्सचा शुभारंभ करून ठाकूर परिवाराने उत्तुंग भरारी घेतली आहे. श्री नागनाथ ज्वेलर्सच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवर तसेच मित्र परिवार, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी सुरजित सिंह ठाकूर, दिलीप सिंह ठाकूर, राजेंद्र सिंह ठाकूर, संजय सिंह ठाकूर, मंगल सिंह ठाकूर, बाळासाहेब ठाकूर, अमर ठाकूर यांना श्री नागनाथ ज्वेलर्सच्या शुभारंभ प्रसंगी शुभेच्छा दिल्या. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आज गुढीपाडव्यानिमित्त प्रसन्न औंढा नगरी आणि तालुक्यातील जनतेला हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर गुढीपाडव्या आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने आज ठाकूर परिवाराच्या वतीने नागनाथ ज्वेलर्सचं भव्य आणि दिव्य उद्घाटन कळमनुरीचे आमदार संतोषजी बांगर यांच्या हस्ते झाले. ते गेले तीस वर्षापासून उद्योगामध्ये, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये आणि त्याचबरोबर औंढा तालुक्यामध्ये आमच्या समाजाचं एकच घर असताना या तालुक्यातील, या शहरातील जनतेच्या आशीर्वादावर आम्ही राजकारणामध्ये नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल किंवा महाराष्ट्र लेवलला असेल, आम्ही ठाकूर बंधून भरारी घेतली आणि समाजाची सेवा केली. त्याच्याच माध्यमातून आज सर्वांच्या आशीर्वादानं नागनाथ ज्वेलर्सचं उद्घाटन झालं.